AMRAVATI शहराच्या विकासावर अहिल्यादेवींच्या विचारांचा प्रभाव आहे. त्यामुळे आपलं शहर हे सुसंस्कारित, सुखमय तसेच स्वच्छ, सुंदर, हरित व जलसमृद्ध व्हावं यासाठी अहिल्यादेवींच्या कार्यकर्तृत्वातून आजच्या पिढीने प्रेरणा घेऊन त्यांच्या विचारांचा वसा जोपासणं गरजेचं आहे, असं प्रतिपादन अमरावतीच्या आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांनी केलंय. राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी त्रिशताब्दी जयंती उत्सव शोध प्रतिष्ठान अमरावती व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने स्थानिक विद्युत नगर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौक येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. त्यावेळी त्या बोलत होत्या. यावेळी व्यासपीठावर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश सरचिटणीस तथा महाराष्ट्र विधान परिषद सदस्य संजय खोडके, ज्येष्ठ समाजसेवक बळीरामजी घुरडे, अहिल्या महिला परिषदेचे अध्यक्ष जयश्री शहाकार, सचिव योगिता गोहत्रे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहराध्यक्ष तथा माजी नगरसेवक प्रशांत डवरे, राष्ट्रवादी व्हीजीएनटी सेलचे प्रमुख अविनाश बोबडे, पीडीएमसीचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर पवन टेकाळे आदी मान्यवर उपस्थित होते. पुढे बोलताना आमदार सौ सुलभाताई खोडके म्हणाले की अमरावती येथील विद्युतनगर चौकाचं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौक असं नामकरण करण्यात आलं आहे. त्या ठिकाणी आकर्षक सौंदर्यीकरण झालं असून अहिल्यादेवी होळकर यांचे म्युरल देखील शहराच्या लौकिकात विशेष भर घालणार आहे. त्या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा पुतळा साकारण्यात यावा अशी समाज बांधवांची भावना व मागणी असल्याने आपण याबाबत शासनाकडे प्रस्ताव पाठविला आहे. तसेच गेल्या राज्य विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात सुद्धा मुद्दा उपस्थित करून याबाबत शासनाने केंद्र सरकारकडे शिफारस करण्याची मागणी केली आहे. त्यामुळे आगामी काळात हा विषय सुद्धा मार्गी लागणार असल्याचा विश्वास आमदार महोदयांनी यावेळी व्यक्त केलाय. दरम्यान आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांच्या हस्ते विद्युत नगर चौक स्थित राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर प्रेरणास्थळ येथील म्युरलचं शानदार लोकार्पण करण्यात आलंय. तसेच अत्यंत कल्पक दृष्टीने अहिल्यादेवींचे म्युरल साकारून त्यात जिवंतपणा निर्माण करणारी एक आकर्षक कलाकृती साकारल्याबद्दल आर्किटेक्चर प्रणित कापडे व सायली भागडे यांचा सत्कार देखील करण्यात आलाय. यावेळी आपलं मनोगत व्यक्त करताना माजी नगरसेवक प्रशांत डवरे यांनी सांगितलं की अमरावती महापालिकेच्या वतीने शहरातील विविध चौकांना थोर महापुरुषांची नावे देण्यात आली आहेत, पण या नावाला खरं स्वरूप देण्याचं काम आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी केलंय. शोध प्रतिष्ठानचे अध्यक्ष यश खोडके यांच्या अभिनव संकल्पनेतून आज विविध चौकांमध्ये सौंदर्यीकरण करून थोर महापुरुषांचे म्युरल साकारण्यात आल्याने अमरावती शहराचं आकर्षण व लौकिक वाढलं असल्याचे प्रशांत डवरे यांनी बोलताना अधोरेखित केलं. तर या कार्यक्रमाचं उत्कृष्ट संचालन संदीप जुनघर यांनी केलं हे विशेष आहे. तर पिवळे फेटे परिधान करून उपस्थित धनगर समाज बांधव, ढोल ताशांचा गजर, फटाक्यांची आतिषबाजी सुद्धा आकर्षणाचं केंद्र ठरली होती. कार्यक्रमाला शोध प्रतिष्ठानचे अध्यक्ष यश खोडके, सेवानिवृत्त उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोद कापडे, प्रदीप कोल्हे, माजी मुख्याध्यापक काशीनाथ फुटाणे आदींसह समाज बांधव, पदाधिकारी व सर्व सहकारी प्रामुख्याने उपस्थित होते. असे वृत्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहर प्रसिद्धी प्रमुख अमित तायडे यांनी प्रेषित केलंय.
वर्ष दोन हजार पंचवीस हे राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे त्रिशताब्दी वर्ष आहे. जगातील सर्वकालीन सर्वश्रेष्ठ स्त्री राज्यकर्त्या असलेल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या जन्मगावी चौंडी येथील त्यांच्या स्मृतीस्थळाचा विकास व्हावा यासाठी उपमुख्यमंत्री तथा वित्त व नियोजन मंत्री नामदार अजितदादा पवार प्रयत्नशील होते. त्यामुळे मार्च दोन हजार पंचवीस रोजी राज्याच्या अर्थसंकल्प मांडत असताना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मृतीस्थळाचं जतन व संवर्धन विकास आराखडा संदर्भात घोषणा केली व दरम्यान सहा मे दोन हजार पंचवीस रोजी चौंडी येथे झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत सहाशे एक्क्याऐंशी कोटी बत्तीस लाख रुपयांच्या विकास आराखड्यात प्रशासकीय मान्यता देऊन शासन निर्णय सुद्धा जारी करण्यात आला आहे. त्याचबरोबर धनगर समाजातील मॅट्रिकोत्तर शिक्षण घेणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांसाठी महसूल विभागाच्या मुख्यालयी वसतिगृह सुरू करण्याचा निर्णय शासनाने घेतला असून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर वसतिगृह योजना अंतर्गत AMRAVATI येथे सुद्धा धनगर समाजातील मॅट्रिकोत्तर शिक्षण घेणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांसाठी दोनशे प्रवेश क्षमतेचे वसतिगृह होणार आहे. याबद्दल अमरावतीच्या आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांनी सर्व धनगर समाज बांधवांच्या वतीने राज्य शासन व राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांचे आभार मानित त्यांचं अभिनंदन केलंय. Bureau report, R C N news.